काश्मीरमधील पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यामुळे देशभरात संताप व्यक्त केला जात आहे. यात निष्पाप पर्यटकांचा जीव गेला. यवतमाळ येथील पर्यटक कुटुंब परतीच्या प्रवासाला असताना हल्ला झाला. यामुळे हे कुटुंब भयभीत झाले. मात्र बोनीगाम येथील खुर्शीदभाई नामक मुस्लिम कुटुंबाने अकरा जणांना आपल्या घरी आधार दिला. त्यांनी दहशतवादी हल्ल्याची रात्र मुस्लिम कुटुंबांच्या घरी काढली. यवतमाळ व नागपूर येथील पर्यटक सुखरूप आपल्या घरी पोहोचले.
जम्मूपर्यंत ज म्हणजे आम्ही जेव्हा पहलगामला गेलो, पहलगामला आम्ही खूप पाऊस असल्यामुळे एक रात्र आम्हाला हॉटेलमध्येच राहावं लागलं. त्यामुळे आमचं पुढचं म्हणजे आमचं सगळं पाहणं, बेताब व्हॅली वगैरे पाहिली म्हणा, पाहिली आम्ही, पण तिथून मग आम्हाला खूप त्रास झाला. खाण्यापिण्याची व्यवस्था नव्हती, जवळ होतं ते आम्ही खाल्लं आणि मग रस्त्यात खूप आम्हाला त्रास झाला. आणि मग आम्ही त्यांच्या मुसलमानाच्या मुसलमान कुटुंब आहे त्यांच्या घरी आश्रय घेतला आणि मग तिथून आम्ही रस्त्याने निघालो. तरी ते रस्ता इतका खूप अवघड होता का रेती काढून बर्फ काढून आम्हाला समोर जावं लागलं आणि खूप अडचणीतून आम्ही समोर आलो आणि मग तिथे जम जम्मूवरून आम्ही सरळ दिल्लीला पोहोचलो. खूप व्यवस्था केली त्यांनी सगळ्यांनी, एस पी साहेबांनी आणि कंट्रोलवरून फोन आला, कलेक्टर साहेबांनी मदत केली, सगळ्यांनी आम्हाला भरपूर मदत केली.
काय नाव आहे तुमचं?
किरण नरेंद्र भांडारकर.
आम्ही पहलगामला आदल्या दिवशीच होतो. त्या दिवशी आम्ही तिथं मुक्काम केला. पावसामुळं आम्हाला काही ठिकाणं पाहता आली नाही, म्हणून आम्ही मग ज्या दिवशी ही घटना घडली त्या दिवशी आम्ही बेताब व्हॅली वगैरे पाहिली आणि पुढं ब बायसन व्हॅलीला जाण्याचंही नियोजन होतं, परंतु त्या दिवशी आमचं रिझर्वेशन असल्यामुळं आम्ही तिकडे जाऊ शकलो नाही आणि आम्ही त्याच तारखेला परत आलो. तर लगेच आम्ही रोड बंद असल्यामुळं गडकरी साहेबाशी संपर्क साधला आणि त्यांनी आम्हाला राजौरी पूंछ मार्गे जाण्याचा सल्ला दिला. तिथल्या कंट्रोल रूमशी संपर्क केला आणि त्यांनी पुढं त्या मार्गे आम्हाला जम्मूला पोहोचवलं. हां, तर ते एक खुर्शीदभाई नावाचे मुस्लिम कुटुंब होते आणि त्यांच्या पत्नीचं नाव शाइस्ता आहे. तर त्या कुटुंबानं आम्हाला देवदूतासारखी मदत केली, कारण तिथं दोन रूम असताना फक्त तीन रूम त्यांच्या होत्या, किचनमध्ये ते लोकं झोपले आणि दोन रूम आम्हाला उपलब्ध करून दिल्या. आणि एवढ्या लोकांची शेजाऱ्याकडून अंथरूण पांघरुणाची व्यवस्था केली आणि आम्हाला त्या मुस्लिम कुटुंबाबद्दल अतिशय आदर आहे, कारण त्यांनी अशा परिस्थितीत जात पात पंथ कोणताही भेद न करता आम्हाला त्या पडदा पद्धती असतानासुद्धा त्यांनी आम्हाला त्यांच्या घरामध्ये जागा दिली. हे अतिशय त्या कुटुंबाचे आमच्यावर उपकार आहेत.
आमचा साहेब सुरुवातीचा प्रस प्रवास जो आहे आठ दिवसाचा, तो एकदम सुंदर आणि आनंददायक झालेला आहे. पण आम्ही जिथे पहलगामला पोचलो त्यावेळेला भयंकर पाऊस, गारा हे सगळं सुरू होतं. त्याच्यामुळे आम्हाला हॉटेललाच थांबावं लागलं. आम्ही कुठे दुसरं निघालो नाही. पण जेव्हा आम्ही सकाळी तिथून निघालो बेताब रॅलीला व्हॅलीला, तर त्यावेळेला मात्र मी एक पाहिलं तिथे की तिथे कोणी पोलीसवाले नाही, कोणी मिलिटरी मिलिट्रिशियन नाही, कोणीच नाही. फक्त प्रेक्षक लोक होते, पर्यटन पर्यटनाला आलेलेच लोक होते. तर आम्ही मग पुढचा बेत आमचा आमच्या गाडीवाल्यांनीच आम्हाला रद्द करायला लावला. आता तुम्ही वर काही जाऊ नका, आपण खाली जाऊ. मग आम्ही खाली आलो, पुन्हा हॉटेलला थांबलो आणि हॉटेलवरून एक सात आठ किलोमीटर येत नाही तर इकडे ढगफुटी झाली होती, त्याची बातमी आम्हाला कळली. त्याच्यामुळे आमचा रोड बंद झाला होता. आणि मग आम्ही कंट्रोल रूमशी वगैरे आम्ही ते गडकरी साहेबांशी कॉन्टॅक्ट केले, त्यांच्या पी एशी कॉन्टॅक्ट केले, मुख्यमंत्रीचे डिपार्टमेंटशी कॉन्टॅक्ट केले, त्यांनी त्यांनी राज्यपालांना बातमी दिली. तिथून मग वाटलं ते जम्मूच्या क कलेक्टरला फोन, कमिशनरला फोन, कंट्रोल रूमला फोन. तिथून आम्हाला मग दीड रात्री त्या दिवशी रात्री दीड वाजेपर्यंत सगळ्यांचे फोन आम्हाला सुरू होते. आणि त्यांनी सांगितले तुम्ही हलू नका, तुम्ही जिथे थांबल्या तिथेच थांबा, आम्ही तुम्हाला स समोरचा काही निर्देश दिल्याशिवाय तुम्ही निघू नका. मग दुसऱ्या दिवशी आम्हाला कंट्रोल रूममधनं फोन आला. मग आम्ही तिथून निघालो राजौरी पूंछ मार्गे, तर आम्हाला ह्या बातमीची ही बातमी कळली की बुवा इथं असं असं झालेलं आहे. त्यावेळेला आम्हाला तर ते ऐकून तर फार धक्का बसला, परंतु त्यांचा विचार केला तर खूप दुःखदायक घटना होती ते. आणि आपला विचार केला तर आम्ही परमेश्वराचे आभार मानत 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 गजाननाची आरती करत, त्याचं नामस्मरण करत सगळं आम्ही तिथून निघालो. तर आम्ही त्या हल्ल्यातून एक दो एक दिवस आधीच तो हल्ला झाला, एक दिवस नंतर हल्ला झाला, आम्ही एक दिवस आधी तिथून निघालो आणि सुखरूप आम्ही आमच्याकडे येऊन पो पोचलो. परंतु आपल्या इथल्या आम्ही ज्यांना ज्यांना कॉन्टॅक्ट केले, नॅशनल हायवेला त्यांनी गडकरी साहेबांच्या पीनी त्यांना सांगितलं की त्यांची काय मदत करता येईल, कसं करता येईल, त्यांचा मार्ग कोणता आहे. आम्हाला इथल्या आपल्या प्रशासन, महाराष्ट्रातील प्रशासनाने खूप मदत केली आणि कोणी इतकी काळजी घेत नाही सर. पण आम्ही पाहिलं ज्या ज्या लोकांना आम्ही फोन केले त्यांनी आम्हाला रिप्लाय केला, एकाने आम्हाला अवॉइड नाही केलं. आणि रिप्लाय केल्यानंतर मग त्यांचीसुद्धा हालचाल तिथे सुरू झाली जम्मूला. तिथल्या कंट्रोल रूममधून आम्हाला प्रत्येक पाच पाच दहा दहा मिनिटाला फोन यायचे. कले तिथल्या कमिशनरनी, कलेक्टरनी आमची जेवणाची व्यवस्था जम्मूला केली. आम्ही तिथे रात्री एक वाजता पोहोचलो. तर त्यांनी सांगितलं की तुम्ही किती वाजले तरी हॉटेलला जा. आम्ही त्यांना आधी सांगितलं दहा वाजता पोहोचू, रात्री अकरा वाजता पोहोचू, पण आम्हाला तिथे एक वाजला तरी आम्हाला त्यांनी जेवणाची व्यवस्था केली, जेवण केलं आणि आम्ही थांबलो नाही आणि आम्ही पुढचा प्रवास मग तिथून दिल्लीसाठी रात्रीच सुरू केला.
काय नाव तुमचं?
शंकर तिडके.
जम्मू काश्मीर येथे भारतीय नागरिक पर्यटकांवर हल्ला करून अमानुषपणे त्यांची हत्या केल्याची घटना निंदनीय व घृणास्पद असून या प्रकरणाचा चांदवड शहर व तालुका मुस्लिम समाजाच्या वतीने निषेध नोंदवण्यात आला. केंद्र शासनाने त्यांच्यावर कठोर कारवाई करावी व दहशतवाद्यांना धडा शिकवावा अशी मागणी चांदवड शहर व तालुका मुस्लिम समाजाच्या वतीने करण्यात आली.
चांदवड पोलीस ठाण्याच्या आवारात नागरिकांकडून हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्यांना श्रद्धांजली वाहण्यात आली.
पाकिस्तान मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद. भयाड हल्ला आहे. आतंकवादीला जातपात नसते, आतंकवाद्याला जातपात नसते. सर्वप्रथम जे तिथे निष्पाप आपले हिंदू मुस्लिम जे गुणी गोविंदाने तिथले जे पर्यटकांना जे समजा दाखवण्याचं जे काम करतात, त्यांनी ज्या ठिकाणी हल्ला घडला त्या ठिकाणी त्यांनी सर्वतोपरी आपल्या हिंदू बांधवांना मदत केली. त्यांनी तिथे कुठे भेदभाव केला नाही का हिंदू आहे का मुसलमान आहे. पण आतंकवाद्यांना हे जात धर्म नसतं. आतंकवादी म्हणजे कसं तर त्यांना फक्त आतंक करायचं असतं. आतंक करायचं असं अस आतंक करायचं असला म्हटलं म्हटल्यानंतर त्यांचा फक्त एकच देश का कुठेतरी भारतामध्ये हिंदू मुसलमान दंगल घडव घडवण्या घडवण्याकरता त्यांनी हा मुस्लिम समाजाचा वापर केलेला आहे. का तू हिंदू आहे का, तू अमुक धर्माचा आहे का, त्यांनी ते धरून त्यांनी गोळे गो गोळीबार बेछूट गोळीबार केला. तर आतंकवाद्याला कोणती जात नसते, आतंकवादी आतंकवादी असतो. तरी मी केंद्र शासनाला एकच सांगेल या संदर्भात का पाकव्याप्त काश्मीर आहे म्हणजे काही आपला क क काश्मीरचा मुद्दा काही पाकिस्तानकडे, तर केंद्र शासनाने धडक कारवाई करून पाकिस्तानवरती हल्ले करावे. सत्ता आहे, सर्व काही पर्याय आहे आणि तिथलं पूर्ण नष्ट नाबूद करून टाकावं पाकिस्तानचं. आणि जे पाकव्याप्त काश्मीर आहे ते सुद्धा आपल्या ताब्यात घेऊन टाकावं त्यांनी. कशाला हे घुसपेट करता, इकडे येत आहे तिकडे येत आहे, याला मार त्याला मार. आणि भारतामध्ये हिंदू मुसलमान हिंदू मुसलमान करून हो जातीमध्ये तेढ निर्माण करून जे सद्भावनेने सर्व एक एक एकत्मितेच्या सद्भावनेने हिंदू मुसलमान आपल्या भारतामध्ये राहतात, ते काही समाजकंटक त्याचा दुरुपयोग करताय. तरी शासनाने पाकिस्तानावरती त्वरित हल्ला करावा. आम्ही सर्व मुस्लिम समाज मृत झालेल्या त्यांच्या परिवारासोबत आम्ही संपूर्ण भारतातले मुस्लिम समाज, चांदवड शहर, नाशिक जिल्ह्यातले, महाराष्ट्रात सर्व मुस्लिम समाज आम्ही मृतांच्या पाठीशी खंबीरपणे उभं आहे. फक्त केंद्र शासनाने एकच करावं का पाकिस्तानवरती त्वरित हल्ले करावे, एवढंच सांगून मी माझे दोन शब्द संपवतो.
रहम करो, आसमान वाला तुम पे रहम करेगा. हा जो हल्ला झाला त्यांनी बेरहमपणाने काम केलेलं आहे, म्हणजे त्यांनी इस्लाम विरोधी कृत्य केलेलं आहे. तर याच्यावरून हे समजतं की ते मुस्लिम नाही, इस्लाम इस्लाममधून ते तवाच बाहेर झाले, फक्त ते नावाचे मुस्लिम आहे. त्यांनी मुस्लिम आणि इस्लामच्या विरोधात काम केलेलं आहे. त्याच्यामुळं हे मुस्लिम आणि इस्लाम याच्यामध्ये सहभागी नाही, कारण आमची शिकवणच ती आहे. त्याचा लोकांनी त्याचा अभ्यास केलेला आहे बरेचसे लोकांनी, आणि तिथे जे पर्यटक गेले होते त्यांनी पण या संदर्भात सगळे व्हिडिओ आपल्या सोशल मीडियावर व्हायरल झाले. तर तिथले जे लोक, स्थानिक जे लोक आहे, त्यांनी कशा प्रकारे त्यांना मदत केली, त्यांनी तिथं हे नाही पाहिलं का कोण आहे काय. ते जे एक जो तरुण जो झा तरुण जो शहीद झाला तिथं, त्याने हे पाहिलं नाही का मला हे गोळ यांच्याकडे रायफल आणि ते मला मारतील, हे त्याला माहीत होतं, तरी पण तो त्याच्या जीवावर खेळून तिथं गेला. त्याने तिथं हे पाहिलं नाही का हे मुस्लिम एक मुस्लिम आहे, हिंदूवरती हल्ला करताय, तर तो त्यासाठी तो गप्प बसला नाही. तसेच तिथले बरेचसे जे लोक आहे त्यांनी बरेच सोशल मीडियावर येत आहे, ठीक आहे, काही लोक त्याचा विचित्र आणि राजकारण करत आहे, त्यांना पण मी कळू इच्छितो का अरे बाबा असं करू नका, सगळे गुन्ह्या गुन्ह्या गोविंदाने राहा, प्रेमाने राहा. एकट्याने राहिल्यानंतर त्याचा काहीतरी चांगलाच प- मार्ग निघतो. हे अशांतता आणि आतंकवाद केल्यानंतर पाहते ते कसं होतं, निष्पाप लोकांचा त्याच्यामुळे बळी जातो. तर सगळ्यांना हेच मी आपल्या माध्यमातून कळू इच्छितो की प्रेमाने राहा, सगळ्यांनी एका एकोप्याने राहा, गुणी गोविंदाने राहा, कोणावर काय त्याचा आरोप करू नका. ते हल्ला करणारे जे लोक होते त्यांचा कोणताही धर्म नव्हता, त्यांच्या विरुद्ध आता कशी कारवाई करायची हे सरकारने करावी आणि आम्ही सगळे सरकारच्या पाठीमागे उभे आहोत. सगळे पूर्ण जनता त्यांच्याबरोबर आहे, त्यांनी जे काही करायचं ते करावं, त्यांच्यावर आम्ही सगळे त्यांच्याबरोबर आहे. एवढंच बोलून मी माझे.